आज आपण करणार आहोत गोड अप्पे. गोड अप्पे बनवण्यासाठी लागणारे साहित्य: ओलं खोबरं, साखर, बारीक रवा, तूप, वेलची पावडर, बेकिंग पावडर आणि दूध. आपण आता अप्पे करायला घेणार आहोत. पहिल्यांदा आपल्याला हे ओलं खोबरं मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. आपण हे मिक्सरला खोबरं बारीक केलेलं आहे. आपण यामध्ये थोडंसं दूध घालून परत मिक्सरला फिरवून घेणार आहोत. आपले हे खोबरं अशा प्रकारे बारीक झालेले आहे. खोबरं नारळाची अर्धी वाटी घेतलेली आहे आणि हा रवा साधारण अंदाजे 200 ग्रॅम आहे. 1 कप दूध घातलेला आहे मी, म्हणजे खोबरं वाटताना आणि आता हे सगळं मिळून आपला 1 कप दूध झालेला आहे. दूध आणि पाणी मिक्स करून घातले तरी चालेल. मी अजून अर्धा कप दूध घालत आहे, म्हणजे आपलं अजून 1 आणि अर्धा कप असं दूध झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये साखर घालणार आहोत. साखर मी 1 वाटी घेतलेली आहे. आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये ही वाटी असतेच. ह्या वाटीच्या मापाने 1 वाटी साखर घेतलेली आहे. 1 चमचाभर वेलची पावडर. आपण हे मिश्रण आता अर्धा तास झाकून ठेवणार आहोत, म्हणजे यामधील साखर सुद्धा व्यवस्थित विरघळून जाईल. आणि अर्धा तासाने आपण अप्पे करताना ह्याच्यामध्ये बेकिंग पावडर घालणार आहोत. आपण अर्धा तासापूर्वी जे अप्प्याचं मिश्रण ठेवलं होतं, या मिश्रणामध्ये आता आपण बेकिंग पावडर घालणार आहोत. 1 टेबलस्पून बेकिंग पावडर घातलेली आहे.
यामध्ये मी केशर वेलची सिरप पण घालत आहे. आपण याच्यामध्ये केशर वेलची सिरप पण ऍड केलेला आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये ड्रायफ्रूट सुद्धा घालू शकता. आता आपण अप्पे करायला घेणार आहोत. आपले अप्पे तयार आहेत. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.